पु ल देशपांडेंनी लिहिलेलं हे नाटक आहे. माय फेअर लेडी नावाचं एक नाटक होतं अंग्रेजीमध्ये, त्याचं ते मराठी रूपांतर आहे आणि स्टोरी त्याची सिमिलर आहे. त्यात एक गावाकडून आलेली मुलगी असते, ती एका मास्तरला एका थिएटरच्या बाहेर सापडते आणि तो मास्तर तिला फार चांगलं बोलायला शिकवण्याचा प्रयत्न करत असतो आणि ती काय शिकत नसते. बरं, तर भक्ती बर्वे यांनी केलेलं तुला शिकवेन चांगलाच धडा नावाचा हा मोनोलॉग आहे. आता ती गावाकडून आलेली मुलगी आहे, त्यामुळे ती त्या मास्तराला अनेक प्रकारचे वेगवेगळे बोल बोलणार आहे, त्याला शिव्या देणार आहे तिच्या भाषेत आणि त्याला सांगणार आहे की तुम्हाला किती त्रास दिलेला आहेस. बरं, तर तुम्हा लोकांना मला जॉईन करायचं आहे जेव्हा मी त्यांना म्हणणार आहे तुला शिकवीन चांगलाच धडा, तुला शिकवीन चांगलाच धडा, तुझ्या पापाचा भरलाय गडा, तुला शिकवीन शिकवीन चांगलाच धडा. असं काय मास्तर, गधडी काय म्हणजे मी गधडी, हरामजादी, मूर्ख, हे सगळं मी? तुला शिकवीन चांगलाच धडा, तुझ्या पापांचा भरलाय घडा, तुला शिकवीन शिकवीन चांगलाच धडा. मोठं समजतो स्वतःला मास्तर, मोठं समजतो स्वतःला मास्तर, जा गटारात घाल तुझं चास्तर. मोठं समजतो स्वतःला मास्तर, जा गटारात घाल तुझं चास्तर. तुझं क, तुझं ग, तुझं घ, तुझं ग, उगाच वळवळ करतोय किडा. तुला शिकवेन चांगलाच धडा, तुझ्या पापाचा भरलाय घडा, तुला शिकवेन चांगलाच धडा. तुझा उतरेन समदा माज, खूप माज आहे या मास्तरा. तुझा उतरेन समदा माज, मग येशील गुंडाळून लाज, माझी चाटत येशील बुट, मी म्हणाल काय मास्तर आज इथं कुठं. माझी चाटत येशील बुट, मग मी म्हणाल काय मास्तर आज इथं कुठं. तुझं ग, तुझं ग, तुझं घ, तुझं ग, उगा वळवळ करतोय किडा, तुला शिकवीन शिकवीन चांगलाच धडा. तुला दाखवतेस रे चोरा, मला वाटेल ते बोलतोय हा मास्तर. तुला दाखवतेस रे चोरा, माझं कसं आहे तो तोरा. तुला दाखवतेस रे चोरा, माझं कसं आहे तो तोरा.
लव्ह बॉय, चार्मिंग, समदे समदे काय येऊन धरतात मंजूचे पाय, येऊन धरतात मंजूचे पाय, म्हणतात hi Manju, hi Dilip, hi Manju, hi Philip, Manjuben Manjuben केम छो, come come go hanging garden. मी म्हणत ना ना, I beg your pardon. मग कुणी देतील सिल्कची साडी, कुणी देतील सिल्कची साडी, कुणी देतील मोत्याची कुडी, कुणी घालतील फुलांचा सडा, तुला शिकवीन चांगलाच धडा, तुझ्या पापाचा भरलाय घडा, तुला शिकवीन चांगलाच धडा. मग कुठून सा येईल राजकुमार, सफेद घोड्यावर होऊन स्वार. नजरेला जेव्हा नजर मिळत, झटकन माझ्या पायात पडत, म्हणाल मंजू काय हवं ते माग, उगा धरू नको राग. मी मात्र गावठीच बोलेन, आपण गावाकडची माणसं बरं का, मी मात्र गावठीच बोलेन. मनाची गाठ हळूच खलत, गालावर चढेल लाजची लाली, नजर जाईल अलगद खाली. मी म्हणून हे असं कसं, समध्या गावात होईल हस, कोंबड्यापर्यंत सरड्याची धाव, टिकवीला का घालायची दर्याची हाव. मग स्वतः महाराज येतील, राजाच येईल घोड्यात बसून, टुक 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 टुक, म्हणेल मंजू हो माझी सून, टुक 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 टुक. सगळे दरबारी म्हणतात राजाचं मान तरी राख, राजाचं मान तरी राख. मग मी म्हणत तोरणं बांधा आणि रांगोळ्या काढा. पण महाराज मी काय म्हणते, या मास्तराला चांगल्या बेड्याच ठोका, शिशेचा रस त्याच्या कानात वता आणि लख लख सुरीने गर्दन छाटा. शिशेचा रस त्याच्या कानात ओता आणि लख लख सुरीने गर्दन छाटा. त्या मास्तराला ना घोड्याच्या शेपट्यानं जोडा, त्या मास्तराला घोड्याच्या शेपट्यानं जोडा आणि पतलून काढून चक्कन फोडा. <laughs> कशी मजा येईल की नाही? मग महाराज म्हणतील, सगळ्या शिपायांना म्हणतील याची गर्दन तोडा. सगळ्या शिपायांना महाराज म्हणतील या अशोक मास्तराची गर्दन तोडा. मग मी कसं म्हणेल, महाराज गरीबाला सोडा. मी म्हणेल, महाराज, गरीबाला सोडा. मग मास्तर म्हणेल, मंजू देवी तुला आलो शरण, मंजू देवी तुला आलो शरण. आणि आपण गावाकडची माणसं, आपण कसं म्हणायचं? शरण आलेल्याला देऊ नका मरण, शरण आलेल्याला देऊ नका मरण, पण तुला शिकवेन चांगला धडा, तुझ्या पापाचा भरलाय घडा, तुला शिकवेन शिकवेन चांगला धडा. धन्यवाद.
संकल्प मराठी मंडळ घेऊन आला दिवाळीचा आनंद खासा.